पक्षाचे व आबासाहेबांवरती प्रेम करणारे सर्व नेते मंडळी, सर्व पदाधिकारी, या गावचे सर्व प्रतिष्ठित नागरिक, सर्व ज्येष्ठ वर्ग, तरुण वर्ग, माझ्यासोबत आलेल्या सर्व महिला आघाडीचे सर्व पदाधिकारी आणि माझ्या माता भगिनींनो, खरं तर येत्या वीस नोव्हेंबरला आपली विधानसभेची निवडणूक आणि या पार्श्वभूमीवर ही आजची कॉर्नर सभा आयोजित केली आहे. पण तुम्हा सर्वांना सांगू इच्छितो की गेले महिनाभर झाला आम्ही ह्या सर्व महिला पदाधिकारी आणि सर्व महिला आघाडीची टीम संपूर्ण गावोगावी जाऊन आपल्या शेतकरी कामगार पक्षाचा प्रचार करते. तुम्हाला महिला, तुम्ही आवर्जून इथे आहात, तुम्हाला माहिती आहे आपल्या महिलांच्या मागे कौटुंबिक जबाबदाऱ्या पण खूप असतात, पण तरीही आपण सर आम्ही सर्वजण मिळून हा प्रयत्न करतोय तो केवळ एकाच गोष्टीसाठी की मागच्या पंचवार्षिकला अगदी थोडक्या मतात आपला निसटता पराभव झाला आणि त्यानंतर ते दुःख आपण सर्वांनी पाच वर्ष भोगलेलं आहे आणि या दुःखातच आपल्या आबासाहेबांनी देह सोडलेला आहे. आणि जर खऱ्या रूपाने आपल्याला आबासाहेबांना श्रद्धांजली व्हायची असेल आणि जर आपल्याला या शेतकरी कामगार पक्षाचा आवाज टिकवून ठेवायचा असेल तर येत्या वीस नोव्हेंबरला आपल्याला सर्वांना एकत्र येऊन शिट्टीला मतदान करायचंय. ही विनंती घेऊन खरं तर आम्ही तुमच्या सर्व समोर आलेलो आहे. मी आम्ही संपूर्ण तालुकाभर जेव्हा फिरतोय तेव्हा एक उल्लेखनीय गोष्ट मला एका गावातून ऐकायला मिळाली, ती म्हणजे स्वर्गीय आबासाहेब असताना आपण सांगली आणि जतला टँकरने पाणी देत होतो. आबासाहेब असताना आपण सांगली आणि जतला टँकरने पाणी देत होतो आणि आज विद्यमान आमदारांच्या गावात टँकरने पाणी देण्याची परिस्थिती या ठिकाणी आली आहे. आणि ही परिस्थिती जर कुठेतरी आपल्याला बदलायची असेल तर महिलांना मी तुम्हाला सांगते, लोकसंख्येने आपण पन्नास टक्के आहोत, आपल्या मतदार आपल्या मतदानाला तितकीच किंमत आहे.
काय खरं नाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला तो हक्क दिलेला आहे आणि तो आपण या ठिकाणी बजवायचा आहे.
चर्चा केली.
जेव्हा शिक्षणासाठी किंवा नोकरीसाठी माझी माता भगिनी सांगोल्यासारख्या तालुक्याच्या ठिकाणी जाते आणि बस स्टँडवरून जेव्हा ती उतरते तर काही गुंड प्रवृत्तीची लोक या माझ्या ताईला त्रास देण्यासाठी तिथे आहेत. बंधूंनो, वेळ आलेली आता या लोकांच्या पाठीशी कोण आहे ही विचार करण्याची आपल्याला वेळ आलेली आहे. आणि जर या तालुक्यात चालू असणारं टक्केवारीचं राजकारण हे गुन्हेगारीचं राजकारण जर आपल्याला इथे आळा घालायचं असेल तर आपल्याला सर्वांना एकत्र येण्याची गरज आहे. अनेक वल्गना केल्या जात आहेत की या पंचवार्षिकला आबासाहेब नाहीत त्यामुळे शेकापला जरा ही निवडणूक अवघड आहे. पण मी तुम्हाला सांगते, आम्ही संपूर्ण तालुका आता पिंजून काढलाय आणि इतका उत्स्फूर्त प्रतिसाद सर्वत्र पाहायला मिळतो आणि तेव्हा खात्री वाटते आबासाहेब आहेत, आबासाहेब आहेत, आबासाहेब आपल्या सर्वांच्या मनात आहेत, आपल्या विचारात आहेत आणि आबासाहेबांची पुण्याई शेतकरी कामगार पक्षाच्या पाठीशी.
महिलांना आवर्जून विनंती करते की तुमचं खरं तर हे गाव जरा नदीकाठचं गाव आहे, इथली काय परिस्थिती आहे तुम्हा सर्वांना माहिती आहे. सध्याच्या लोकप्रतिनिधींनी दावा केलाय की आम्ही पाच हजार कोटीचा निधी आणला आणि तेव्हा आपल्या नदीकाठची वाळू गेली. दुसरे उमेदवार आहेत त्यांचं म्हणणं आम्ही वीस कोटीचा निधी आणू, वीस हजार कोटींचा निधी आणू. तो निधी आणल्यानंतर मला असं वाटतंय की आपल्या शेतात माती सुद्धा राहणार नाही. आणि जर या मातीला आता जागा व्हायचा असेल आणि या शेतकऱ्याचा आवाज जर आपल्याला टिकवून ठेवायचा असेल तर आपल्याला सर्वांना एकत्र येण्याची गरज आहे. निश्चितपणे आव्हान समोर फार मोठं आहे. आता अनिकेत भैयांनी आपल्याला सांगितलं लाडक्या बहिणीच्या योजनेचं. खरं तर लोकसभेचा त्यांचा हा पराभव पाहता ही अल्प कालावधीसाठी आणलेली योजना आहे. पण जर माझ्या आजी आजोबांचे पेन्शनचे पैसे थांबवून जर आपल्याला पैसे दिले जात असतील तर ही नात कशी खुश राहील? सरकारी कर्मचाऱ्यांचे पगारीचे पैसे थांबवून आपल्याला पैसे देत आहेत, बरं ते देतात तर कसे? माझ्याच लाडक्या भावांच्या खिशाला कात्री लावून आपल्याला पैसे देत आहेत. आपल्याला रोजची फोडणी महाग करून जर आपल्याला हे पैसे देत असतील तर याचा काय उपयोग आहे? अशा योजना फक्त निवडणूक डोळ्यासमोर ठेवून अल्प कालावधीसाठी असणाऱ्या या योजना आहेत. योजना अशा असतात ज्या आपल्या स्वर्गीय आबासाहेबांनी राबवल्या, ज्या चिरंतर काळ चालणाऱ्या शाश्वत योजना असतात. टेंभू म्हैसाळची योजना असेल, आता इथे काही जुनी जाणकार मंडळी आहेत त्यांना माहितीये पूर्वी इथे तर लोक मुली द्यायला सुद्धा नको म्हणायचे, का तर हा दुष्काळग्रस्त भाग आहे, माझ्या मुलीला डोक्यावरती हंडा घेऊन पाण्याचा कोसभर चालत जावं लागेल. पण आज आपल्या माता भगिनींच्या डोक्यावरचा हंडा कुणी खाली केलाय तर तुम्हा सर्वांना माहिती आहे, ते आपले सर्वांचे लाडके स्वर्गीय आबासाहेब आहेत. आणि म्हणून जर आपल्याला तोच आपला शांत संयमी तालुका ठेवायचा असेल, महिलांच्या बाबतीत जर सुरक्षित तालुका ठेवायचा असेल, त्याचबरोबर आपल्या मुलांना चांगलं शिक्षण द्यायचं असेल, आज आपली मुलं चांगली शिकली तर उद्या त्यांना चांगली नोकरी मिळणार आहे. या कोरोनाच्या काळात सरकारी दवाखान्यांची दुरावस्था काय आहे आपण सर्वांनी पाहिलंय. आपले उमेदवार हे स्वतः डॉक्टर आहेत, हृदयरोग तज्ज्ञ आहेत, त्यांना या ठिकाणी आरोग्य केंद्र जे आहेत, उपकेंद्र जे आहेत त्याच्या सक्षमीकरणासाठी काही साधनं लागतात, याचा अभ्यास उपकेंद्रांचं सक्षमीकरण या ठिकाणी करतील हे मी तुम्हाला सर्वांना आश्वासन देते. आणि जी आपली मागणी आहे की आपल्याला माफक दरात मोफत आरोग्य सुविधा मिळाव्यात, कारण कोणताही आजार श्रीमंत गरीब बघून होत नाही, पण जर तो झाला तर प्रत्येकाला समान आरोग्य सेवा मिळावी यासाठी झटणारा आपला हा नेता. खरं तर हे गाव दुधाचं उत्पादन इथे जास्त आहे आणि तुम्हा सर्वांना माहिती आहे की हे सरकार पैसे कमी करताना, या दुधाचे पैसे कमी करताना पाच पाच रुपयांनी पैसे कमी करताय आणि वाढवताना एक एक दोन दोन रुपये. आणि याच्यासाठी आपण सर्वांनी या शेतकरी कामगार पक्षाचे सर्व नेते मंडळींनी, डॉक्टर बाबासाहेब देशमुखांनी रस्ता रोक आंदोलन केलेलं आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. पण आपला प्रतिनिधी या ठिकाणी विधिमंडळात नाही आणि म्हणून आपल्याला न्याय मिळत नाही. आणि जर तो आपल्याला न्याय मिळवायचा असेल तर आपल्याला सर्वांना एकत्र येऊन येत्या वीस नोव्हेंबरला शिट्टीला मतदान करावं ही मी तुम्हा सर्वांना विनंती करते. आता या गावच्या माजी सरपंच गोडसेताई इथे आहेत. तुम्हाला थोडंसं मी विनंती करणार आहे की या प्रचार यंत्रणेत थोडासा आपणही सक्रिय सहभाग घ्या, कारण पुरुषांचा प्रचार होतो पण तो चौकात होतो, पण जर प्रचार यंत्रणा आपण महिलांनी हाती घेतली तर आपण घरोघरी जाऊन प्रत्येक चुलीपर्यंत, प्रत्येक महिलेपर्यंत जातो आणि निश्चितपणे आपला उमेदवार आणि त्यांचं चिन्ह आपण सर्वांनी समजून सांगावं ही विनंती मी तुम्हाला करते. कारण जर तुम्ही पाहिलं तर दोन्ही देशमुख बंधूंची विरोधकांना फार धास्ती बसली आणि म्हणून दोन देशमुख नावाचे डमी उमेदवार सुद्धा उभे केलेत. एकाचं तर नाव थोडंफार समान आहे असं नाव होता. गणपतराव हे बाबासाहेबांचे आजोबा आहेत, हो, वडील नाही. आपल्या उमेदवाराचं नाव बाबासाहेब अण्णासाहेब देशमुख आहे, त्यांचं चौथ्या क्रमांकाला नाव आहे, त्यांचं चिन्ह शिट्टी आहे आणि आपण सर्वांनी शिट्टीला मतदान करायचंय आणि आपल्या तालुक्याचा राहिलेला विकास, आपल्या मुलांना चांगलं शिक्षण मिळावं, आपल्या महिलांना चांगलं सुरक्षित वातावरण या ठिकाणी निर्माण करून द्यायचं असेल. या सर्व महिला पदाधिकारी माझ्यासोबत आलेल्या आहेत, त्या सांगतात मीटिंगसाठी आम्हाला कधी कधी दहा दहा अकरा अकरा वाजायचे, पण तेव्हा कधी मनात कोणती धास्ती नव्हती, कारण तेव्हा आपला पाठीराखा आपले आबासाहेब आपल्या सर्वांसोबत आहेत. पण आज आपली छोटी मुलगी सुद्धा बाहेर गेली तर आपले उशिरा यायला उशीर झाला तर आपल्या मनात शंकेची पाल चुक चुकते, आपली मुलगी सुरक्षित आहे की नाही आपल्या सर्वांना ती भीती वाटते. पण आज आपला पाठीराखा आपले भाऊ डॉक्टर बाबासाहेब देशमुख आपल्या पाठीशी उभे राहतील आणि निश्चितपणे मी तुम्हा सर्वांना खात्री देते की आजही आणि उद्याही आपली कोणतीही अडचण असू दे, डॉक्टर बाबासाहेब देशमुख, डॉक्टर अनिकेत भैया देशमुख, संपूर्ण देशमुख कुटुंब आणि शेतकरी कामगार पक्ष कायम आपल्या पाठीशी राहील हे मी आश्वासन तुम्हा सर्वांना देते.